नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आहे 27 फेब्रुवारी म्हणजेच marathi भाषा दिवस. हा दिवस प्रसिद्ध marathi साहित्यिक कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. शिवाय 27 फेब्रुवारी 1950 रोजी MUMBAI उच्च न्यायालयात marathi भाषेमध्ये पहिली सुनावणी झाली होती. या घटनेची आठवण म्हणून marathi भाषेच्या गौरवासाठी हा दिवस marathi भाषा दिन म्हणून घोषित करण्यात आला. 27 फेब्रुवारी 1995 रोजी महाराष्ट्र शासनानं marathi भाषेला राज्याची अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिली. या दिवसाची स्थापना लोकांमध्ये marathi भाषेच्या महत्त्वाची जाणीव जागृत करण्यासाठी केली गेली. शिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारतर्फे marathi भाषेला अभिजात दर्जा प्रदान करण्यात आला. प्राचीनता, सलगता, श्रेष्ठता आणि स्वयंभूपणा या निकषांच्या आधारे हा दर्जा देण्यात येतो. marathi भाषेच्या इतिहासात अनेक कवी, लेखक, शास्त्रज्ञ आणि विचारवंतांचं मोठं योगदान आहे. या दृष्टीनं marathi भाषा ही केवळ संवादासाठीचं एक माध्यम नाही, तर तिला एक गहिरं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. तर आता या निमित्तानं आपण marathi भाषेची जरा सविस्तर माहिती पाहूयात. marathi ही भारताच्या महाराष्ट्र राज्यातील प्रमुख भाषा असून इंडो आर्यन भाषा कुटुंबातील ती एक महत्त्वाची भाषा आहे. तिचा इतिहास साधारणतः 2000 वर्ष जुना आहे. उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगांपासून ते कावेरीच्या पश्चिमेकडील प्रांतापर्यंत, तर पश्चिम उत्तरेकडील दमणपासून दक्षिणेकडे गोव्यापर्यंत मराठीचा विस्तार झाला. प्रामुख्यानं भारताच्या दक्षिण भागात marathi भाषा विकसित झाली. इसवी सन 500 ते 700 वर्षांपासून पूर्ववैदिक, वैदिक, संस्कृत, पाली, प्राकृत आणि अपभ्रंश या टप्प्यांमधून marathi भाषा उत्क्रांत होत गेली. marathi भाषेतलं पहिलं वाक्य श्रवणबेळगोळ येथील शिलालेखावर सापडलं. हे वाक्य शके 905 मधील असून श्री चामुंडेराये करविले असं आहे. त्यानंतर मुकुंदराज आणि ज्ञानेश्वर हे आद्य marathi कवी त्यांच्या रचनांमधून मराठीची वैशिष्ट्ये तिच्या सामर्थ्यासह मांडताना दिसतात. शके 1110 मध्ये मुकुंदराजांनी रचलेला विवेक सिंधू हा ग्रंथ marathi भाषेतला पहिला ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरांनी परी अमृता तेही पैजा जिंके ऐसी अक्षरेची रसिके मेळवीन अशा शब्दात marathi भाषेचा गोडवा अमृतापेक्षाही अधिक आहे असं म्हटलं आहे. चक्रधर स्वामींनी लिहिलेला लीळा चरित्र हा मराठीतला पहिला marathi पद्यचरित्र ग्रंथ आहे.
तेव्हापासून मराठी भाषेमध्ये पद्यलेखनाची परंपरा सुरू झाली. संत एकनाथांनी भागवत ग्रंथाची रचना करून त्यात भर घातली. यातील बोलीभाषेशी जवळीक साधणारा शब्दसंग्रह, छोटी छोटी लयबद्ध वाक्ये यामुळे 13व्या शतकातील मराठी भाषा आजच्या वाचकालाही तितकीच आपलीशी वाटते. कालानुक्रमे मराठीच्या उगमापासून ते सध्याच्या मराठीच्या स्वरूपात अनेक बदल झालेले दिसतात. या बदलाचं एक कारण म्हणजे मराठी मातीत निरनिराळ्या सत्तांनी राज्य केलं. त्यापैकी 1250 ते 1350 या काळातील यादवी सत्ता, 1600 ते 1700 या काळातील छत्रपती शिवाजी महाराजांची सत्ता, 1700 ते 1818 मधील पेशवाईची सत्ता आणि 1818 पासून 1947 पर्यंत असलेली ब्रिटिशांची सत्ता. यामुळे प्रत्येक काळात मराठी भाषेवर याचे परिणाम घडून आलेले दिसून येतात. काळाप्रमाणेच स्थळानुसारही मराठी भाषा बदलत गेली. त्यातूनच मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, वराडी मराठी, कोल्हापुरी मराठी असे पोटप्रकार पडत गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1674 मध्ये मराठीला राजभाषेचा दर्जा दिला. या काळात प्रशासनासाठी राज्य व्यवहार कोश हा मराठीतील शब्दकोश तयार करण्यात आला. पुढे त्यांच्या आज्ञापत्रात मराठी भाषेची बदललेली शैली दिसून येते. तसेच यावरून तत्कालीन सामाजिक, राजकीय, धार्मिक परिस्थितीचा प्रभाव भाषेवरही कसा पडत गेला हे लक्षात येते. पेशवे काळात मराठी भाषेवर संस्कृत भाषेचं वर्चस्व प्रस्थापित झालेलं दिसतं. या कालखंडात संस्कृत काव्याचं अनुकरण करणाऱ्या पंडिती कविता लिहिल्या गेल्या. यातील कथाभाग, अलंकारिकता, अभिजात भाषावैभव या वैशिष्ट्यांमुळे पंडिती कवितेनं मराठीला समृद्ध केलं. पेशवाईच्या अस्ताबरोबरच इंग्रजांच्या सत्तेत मराठी भाषेची संरचना काही प्रमाणात बदलली. त्या काळात मुद्रणयंत्र आल्यामुळे मराठी भाषेचा अधिक प्रचार आणि प्रसार झाला. बाळशास्त्री जांभेकर यांनी 1832 मध्ये दर्पण हे पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं. त्यानंतर इंग्रजी साहित्याच्या प्रभावामुळे निबंध, कादंबरी, लघुकथा, शोकात्मिका असे अनेक नवे साहित्य प्रकार मराठीतून लिहिले जाऊ लागले. केशवसुत हे आधुनिक कवितेचे प्रवर्तक होते. आधुनिक काळातील महात्मा फुले यांचा शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ इंग्रजांच्या काळातील नवीन बदल दाखवतो. यामध्ये इंग्रजी सत्तेमुळे शेतकऱ्यांचे झालेले हाल नवीन भाषाशैलीमध्ये रेखाटले गेले. त्यानंतर मराठी भाषेमध्ये कविता, पोवाडे, कथा, कादंबरी, निबंध, नाटक असे विविध प्रकारचे साहित्य निर्माण होऊ लागले.
वि. वा. शिरवाडकर, प्र. के. अत्रे, गदी माडगुळकर, वि. स. खांडेकर, पु. ल. देशपांडे, विद्याधर पुंडलिक, ची. V. Joshi, Shahir Annabhau Sathe, Narayan Surve, ना. सी. फडके, बा. सी. मर्ढेकर, दि. बा. मोकाशी, व्यंकटेश माडगुळकर, बाबूराव बागुल, प्र. ई. सोनकांबळे, आसाराम लोमटे, अरुण कांबळे, ना. धों. महानोर, महेश एलकुंचवार, वसंत आबाजी डहाके, अरुण साधू, नामदेव ढसाळ, विजय तेंडुलकर, भारत सासणे, दया पवार, ग्रेस, जी. ए. कुलकर्णी, भालचंद्र नेमाडे, अनिल अवचट यांसारख्या साहित्यिकांनी मराठीत आपल्या साहित्याची भर घालून मराठी भाषा ही मराठी मनामनांतून जागृत ठेवली. तसेच ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई, बहिणाबाई चौधरी, इरावती कर्वे, दुर्गा भागवत, शांता शेळके, मालती बेडेकर, इंदिरा संत, विजया राजाध्यक्ष, उर्मिला पवार, शांताबाई कांबळे, आशा बगे, प्रज्ञा दया पवार, मेघना पेठे या स्त्री साहित्यिकांनी मराठी साहित्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या लेखनातून समाज परिवर्तनाच्या प्रेरणा मिळतात. मराठी भाषेला लाभलेल्या या साहित्यिकांच्या योगदानामुळे मराठी भाषेची गतिमानता, प्रतिभा, सहज सुंदर शैली, नादमाधुर्य, गोडवा आणि शब्दभांडार हे अधिकाधिक वृद्धिंगत आणि विकसित होत गेले आहे. आज सामाजिक शास्त्रे, तत्त्वज्ञान, चित्रकला, साहित्य, संगीत, नाटक यांसारख्या कलांचे समीक्षा विचार हे मराठीत मूळ धरू लागले आहेत. मराठी भाषेचा वापर हा केवळ साहित्य आणि कला या क्षेत्रांपुरताच मर्यादित राहिलेला नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय जीवनातही या भाषेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हणतात की शब्दांची ताकद ही तलवारीपेक्षाही जास्त असते. तलवार ही तात्पुरती सत्ता मिळवून देते, पण शब्द ही दीर्घकाळ टिकणारी क्रांती घडवतात. याचं तात्पर्य असं की भाषा हे केवळ संवाद साधण्यासाठी एक साधन नसून त्यातून विचार, भावना आणि संस्कृतीचं प्रतिबिंब उमटत असतं आणि ते आपल्या मनावर, बुद्धीवर खोलवर प्रभाव टाकत असतं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर महात्मा गांधींनी केवळ त्यांच्या शब्दांच्या म्हणजेच भाषेच्या, बोलीच्या बळावर त्यांचं अहिंसेचं तत्त्वज्ञान समाजात रुजवलं आणि जनतेला प्रेरित केलं. त्याचप्रमाणे इतिहासातील कित्येक राजकीय पेचप्रसंग हे केवळ योग्य भाषेचा आणि संवादाचा वापर करून सोडवण्यात आले आणि त्यामुळे संघर्ष टाळला गेला.
तर मंडळी, मराठी भाषा दिवस हा आपल्याला मराठी भाषेच्या सौंदर्याची, तिच्या सामर्थ्याची आणि वैभवाची ओळख पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याची प्रेरणा देतो. तेव्हा मराठी भाषा दिनानिमित्त आपण ह्या जबाबदारीचं भान ठेवूयात आणि अधिकाधिक मराठी साहित्य वाचत राहूयात. धन्यवाद.